आम्हाला आमचं खून पाहिजेत,
जगणारे काय नाही, आमच्या खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला, दुसरं काय नाही.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे.
आमचं लेकरं बाय आमच्या इथं पोरं टाकलेले तर उन्हात पुन्हा टाकलं, आम्हाला मर्डर बद्दल मर्डरच पाहिजे, दुसरं काय नाही.
आम्ही उन्हात पाडत, आम्हाला बी त्यांचे लेकरं उन्हात पाडायचे. तर आमची जिद्द एवढीच फक्त.
हे कुठल्या चित्रपटातलं दृश्य नाहीये, तर बीड जिल्ह्यातल्या आष्टीतलं धगधगतं वास्तव आहे. झालं असं की संतोष देशमुख हत्येमुळे वादग्रस्त ठरलेला बीड जिल्हा पुन्हा हादरलाय. गुरुवारी रात्री जमावाच्या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांची निर्घृण हत्या झाली आहे, तर तिसरा भाऊ सुद्धा गंभीर जखमी आहे. बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातल्या वाहिरा गावातल्या पारधी वस्तीवर हा गंभीर प्रकार घडलाय. लोखंडी रॉड अन धारदार शस्त्रानं केलेल्या हल्ल्यात दोन भाऊ मृत्युमुखी पडले, तर तिसरा भाऊ गंभीर जखमी झालाय. तरी हा वाद नेमका कुणात आणि का झाला, पोलिसांनी काय माहिती दिली ते पाहूयात.
भरत अ, भोसले, त्याच्यानंतर आजीनाथ भोसले आणि कृष्णा भोसले हे अ, वायरा येथे जी पारधी वस्ती आहे, गोरखनाथ अ, गोरख भोसले, त्याच्यानंतर त्यांचा भाऊ दीपक भोसले यांचे इथं आले होते. त्यांचे जुन्या अ, भांडणाच्या वादावरून वाद झाला. हे अ, दोन्ही बाजूचे जे अ, आरोपी आणि फिर्यादी आहेत यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. यांच्यावर सोलापूर तसेच नगर येथे जबरी चोरी, अ, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्याच वाटणीवरून अ, यांच्यामध्ये वाद झालेला अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळाली आहे. तो वाद जास्त विकोपाला गेल्यामुळे त्या ठिकाणी जे अ, हातोळणवरून तीन सख्खे भाऊ आलेले होते, त्यामध्ये भरत भोसले, आजीनाथ भोसले हे जागेवर मयत झालेले आहे. त्याच्यानंतर जो त्यांचा तिसरा भाऊ आहे कृष्णा भोसले हा गंभीर जखमी असल्याने त्याला अ, सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे ॲडमिट केलेले आहे.
तरी या घटनेनं पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात खळबळ माजली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल होण्यापूर्वीच आठ आरोपींना ताब्यात घेतलंय, तर पोलिसांची तीन पथकं इतर आरोपींचाही शोध घेत आहेत. दरम्यान दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झाल्यानं भोसले कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलाय. तरी भोसले कुटुंबातील नातेवाईक महिलेनं याविषयी प्रतिक्रिया देताना जो संताप व्यक्त केलाय, तिच्या भावना सुद्धा आपल्या सगळ्यांचे डोळे खाडकन उघडे करणारे आहेत.
भोसले आणि भरत विलास भोसले त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला तर सडकावर टाक रोडवरच टाकलं मारून.
रोडवर टाकलं होतं.
आम्हाला लई वाढून माहीत झालं, मारून टाकलं, आम्हाला माहीत नव्हतं. मग जगणारे काय नाही, आमच्या खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला, दुसरं काय नाही.
आम्हाला आमचं खून पाहिजेत, आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे.
आमचं लेकरं बाय आमच्या इथं पोरं टाकलेले तर उन्हात पुन्हा टाकलं, आम्हाला मर्डर बद्दल मर्डरच पाहिजे, दुसरं काय नाही.
आम्ही उन्हात पाडत, आम्हाला बी त्यांचे लेकरं उन्हात पाडायचे. तर आमची जिद्द एवढीच फक्त.
दुसरं एवढंच माहिती आहे आम्हाला, त्यांना खून बदल खून पाहिजे, दुसरं काय नाही.
हा.
खरं तर नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांच्या हत्येनं वादात आलेल्या बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी रोखण्याचं मोठं आव्हान पोलीस प्रशासनासमोर आहे. तरी ते रोखण्यात त्यांना यश येतंय का? मर्डर, खंडणी, सुपारी यासारख्या गोष्टी बीडमधून हद्दपार करता येतील का? आपल्याला याविषयी काय वाटतं, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.